लाच घेताना पोलीस उपनिरीक्षकासह हवालदाराला रंगेहात पकडले. Digras पोलीस स्टेशन येथील घटना. पोलीस स्टेशन Digras येथे दाखल असलेल्या अदखलपात्र गुन्ह्यामध्ये मदत करून त्यावर कार्यवाही न करण्याकरिता तक्रारदाराकडून 5,000ची लाच मागितली. पोलीस उपनिरीक्षक यांनी तडजोडीअंती 2,000 रुपयांची लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यावरून आज दिनांक 11 मार्च रोजी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान सापळा रचून पोलीस उपनिरीक्षकसह पोलीस हवालदाराला ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली. या प्रकारामुळे पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. Digras तालुक्यातील तक्रारदाराने आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ येथे लाचेची मागणी केल्याची लेखी तक्रार दिली होती. सदर लेखी तक्रारीवरून पंचासमक्ष पडताळणी केली असता यातील पोलीस उपनिरीक्षक नारायण लोंढे यांनी स्वतःकरिता तक्रारदार यांना त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन Digras येथे दाखल असलेल्या अदखलपात्र गुन्ह्यामध्ये मदत करून त्यावर कार्यवाही न करण्याकरिता 5,000 रुपये लाचेची मागणी करून पडताळणी दरम्यान तडजोडी अंती 2,000 रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यावरून आयोजित केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आरोपी पोलीस उपनिरीक्षक नारायण लोंढे यांनी पोलीस स्टेशन Digras येथे स्वतःकरिता 2,000 रुपये लाच रक्कम तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष स्वीकारून पोलीस हवालदार दिलीप राठोड यांना दिली असता दोन्ही आरोपी लोकसेवक यांना रंगेहात पकडण्यात आले. Digras पोलीस स्टेशन येथे सविस्तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कार्यवाही मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती, सचिंद्र शिंदे, अपर पोलीस अधीक्षक अमरावती, पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे, अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज ओरके, पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट आणि पोलीस अंमलदार पोलीस हवालदार अतुल मत्ते, पोलीस नाईक सचिन भोयर, सुधीर कांबळे, राकेश सावसाकडे, पोलीस कॉन्स्टेबल भागवत पाटील, अतुल नागपोते, सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी पार पाडली.